नंतर नॉर्मल आराम केला, तोपर्यंत मी आपला मिनी ब्लॉग. मित्रांनो, आरती चालू केली आम्ही.
Vlog one hundred forty-five.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता वाजले पावणे नऊ. सगळं आवरून घेतले, घर वगैरे सगळं आवरून घेतले. गणपती बाप्पाची आरतीची तयारी करून घेतलेली आहे. बाप्पाची देवपूजा झालीच आहे आता. हा. तेवढं झालं की आता आम्ही गणपती बाप्पाची आरती करतोय. पहिले सगळं आवरून घेतलं, म्हणलं गणपती बाप्पाची आरती करू. मित्रांनो, बाहेर गेलतो तर तिकडे काय ब्लॉग बनवला नाही, काम उरकलं, लवकर आलो. पण आपला ब्लॉग अपलोड करायचा होता, थोडा एडिट पण करायचा होता आणि थंबनेल पण बनवायचा होता. सगळं बनवून अपलोड केलेलं आहे. आता वाजत बघा एक वाजत आलेलं आहे. ब्लॉग आपला येईनच आता. आणि जेवाय पण बसलो बघा. जेवण म्हणजे होतच आलंय माझं. कारलं लोणचं, भजी, चपाती खाऊन घेतोय. आपला ब्लॉग येईन आता, तुम्ही पण बघा. मस्त ब्लॉग आहे आजचा, बर्थडे सेलिब्रेशनचा. चला मित्रांनो, खातो आणि ब्लॉग बघतो. आत्ता बघा साडेचार वाजून गेलेले आहेत. चहा घेतला, चहा पितोय. थोडस जेवल्यानंतर नॉर्मल आराम केला. तोपर्यंत मी आपला मिनी ब्लॉग बनवत होतो, तो बनवला, अपलोड केला, शेड्यूल करून ठेवलाय. सहा वाजता तो येईलच आणि व्यवस्थित तर टाकून दिलेला आहे. आणि आपल्या युट्यूबच्या रिलेटेड व्हिडिओ बघत होतो मी, काय एडिट वगैरे करता कसं येईल, नवीन काय कन्सेप्ट आहे काय मिनी ब्लॉगसाठी. आणि आत्ताचा मी आपला आजचा जो व्हिडिओ होता, मी आता हे बघा ओपन केला, जो आता रिसेंटली टाकला होता बघा बर्थडेचा व्हिडिओ, त्याला चांगले व्ह्यू झालेत. कुठे गेले बघा, बासष्ट व्ह्यू झालेत. खूप दिवस असं झालं की व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच जास्त व्ह्यू झालेत. मित्रांनो, तुमचा असाच प्रतिसाद राहून द्या, हेच तुमच्यासाठी बोलण्यासाठी म्हटलं दाखवा तुम्हाला. असाच तुमचा प्रतिसाद राहू द्या मित्रांनो. लवकरात लवकर आपला चॅनल मॉनिटाईज पण होईल आणि तुमच्या ह्याच्याने सबस्क्रायबर पण पूर्ण होतील आणि लवकरच मॉनिटाईज होईल. तुमचा असा प्रतिसाद कंटिन्यू राहू द्या माझ्यासोबत. चहा घेतो मित्रांनो, चहा गार होईल, तुम्ही पण चहा घ्या. चार वाजले. मित्रांनो, आत्ता पार्थवीला घेऊन आम्ही स्टेशनला आलोय. हे बघा, पार्थवी चालली माझ्या पप्पांसोबत चा- चालते ही.
बाबांचा हात पकड पारतो, बाबांचा हात पकड. पिलू, बाबांचा हात पकड रे बाळा.
त्या पप्पा आणत असतात मध्ये आधी स्टेशनला फिरवायला. तुम्हाला माहिती आहे केडगावला आपलं रेल्वे स्टेशन आहे, त्या स्टेशनला पार्थवी म्हणते इकडं चाल, पप्पा म्हणले इकडून, कारण हे तर रॅम्पने चालायला सोपं जाईल तिला, त्यामुळे इकडून पूर्ण चल म्हणतायत तिला.
नाही, इकडे झाला, इकडे झाला, चला इकडे. बाबांचा हात पकड बाळा. हा, चला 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 चला.
आता घरी आलोय बघा. तर गणपती बाप्पाची आरती करायची. बघा पाहतोय काय चाललंय, काय चाललंय बाबा? गणपती बाप्पा मोरया. अय्यो. आणि इथे चाललंय मम्मीचं मोदक बनवायचं. मित्रांनो, आरती चालू केली आम्ही. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदाय. वार्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम जयाची सर्वांगी सुंदर वडशेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित फळा तुझ कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जळत मुकुट शोभतो बर मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गोदरती तांबर फरीवर वंदना सर्व तोंड वक्रतुंड त्रिनयना घालीन लोटांगण वंदिन चरणम डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमी अलंगन अनंत पूजवेन भावे वाळीन तमेना. तमेव माता पिता तमेव तुम्हे तमेव विद्या देवं तमेव सर्वं कायेन वाचा मनसेज्ञात्ना बुद्ध्यात्मना करोमि करोमि यज्ञं सकल परस्मै गणायनाची समर्पयामि. अच्युतं केशव ओम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मित्रांनो, आत्ता वाजलेत रात्रीचे साडे अकरा. चला, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. आपला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या नवीन नवीन माझ्या चॅनल subscribe करा. धन्यवाद. शिवरात्री.